हरे कृष्णा. श्री श्री राधा मदन गोपाल, श्री श्री ललिता विशाखा सखी, श्री श्री गौर निताय, श्रील प्रभुपाद, श्री गुरुदेव, सर्व वैष्णवांच्या कृपेने आज आपण एक नवीन चारोळी बघतोय. तर आजची चारोळी जे ही कलियुगातील पूतना यांच्यावर आधारित आहे. <laughs> तर चारोळी याप्रमाणे: उच्च शिक्षित असून काळीमा फासला आईच्या नावाला, तुकडे तुकडे करून मारून टाकले स्वतःच्या मुलाला. उच्च शिक्षित असून काळीमा फासला आईच्या नावाला, तुकडे तुकडे करून मारून टाकले स्वतःच्या मुलाला. तर हा श्लोक श्रीमद भागवतमचा आपण पूर्वी पण घेतलेला आहे. अध्याय स्कंद 12वा, अध्याय क्रमांक 2, श्लोक क्रमांक 1. तर आपण पहिले श्लोक पाहूया आणि नंतर त्यावर चर्चा करूया. श्री शुकवाच ततश्च अनुदिनं धर्मः सत्यं शौचं दया क्षमा दया कालेन बलिना राजन नक्षन्ति आयुर्बलस्मृती. ततश्च अनुदिनं धर्मः सत्यं शौचं क्षमा दया कालेन बलिना राजन नक्षन्ति आयुर्बलस्मृती. भाषांतर. श्री शुकदेव गोस्वामी म्हणाले, हे राजन, त्यानंतर बलवान कलिकाळाच्या प्रभावामुळे धर्म, सत्य, शौच, क्षमाशीलता, दया, आयुष्य, बळ आणि स्मृती दिवसेंदिवस क्षीण होत जाईल. तर या श्लोकामध्ये जे गुण वर्णित आहे, धर्म, सत्य, शौच, क्षमा, दया, आयु, बल, स्मृती, हे तर सर्व आपण पाहणार नाही. आज आपण दया या गोष्टीवर काय करणार आहे, चर्चा करणार आहे. कारण की जसं चारोळीमध्ये लिहिलेलं आहे की एका आईने जे स्वतःच्या मुलाला मारून टाकलं तुकडे करून, तर त्याबद्दल आपण चर्चा करणार आहे. तर तात्पर्याचा एक पॅराग्राफ आपण घेणार आहे क्षमावरती. क्षमा, सहनशीलता देखील क्षीण होत आहे, कारण स्वतःला शुद्ध करून निर्मत्सरी होण्याचा उपायच लोकांना माहीत नाही. हरिनामाचा जप करून आत्मशुद्धी केल्याविना मनुष्याचे मन क्रोध, द्वेष इत्यादी विकारांना बळी पडणारच. अशा प्रकारे दयाबुद्धीचाही ऱ्हास होत आहे. सर्व जीवात्मे परमेश्वरात स्थित असल्यामुळे त्यांचा परस्परांशी नित्य संबंध असतो. नास्तिकवादाच्या प्रभावाने ही एकात्मता धूसर झाल्यामुळे लोक इतरांविषयी दयाबुद्धी ठेवत नाहीत. परोपकार केल्याने स्वहितच होत असते याची त्यांना जाणच नाही. खरे सांगायचे तर लोक स्वतःवरही दया दाखवित नाहीत. मद्यपान, मादक पदार्थाचे सेवन, तंबाखू, मांसाहार, लैंगिक स्वैराचार आणि इतर तुच्छ भोगांना बळी जाऊन ते स्वतःचाही नाश करून घेत आहेत.
तर अशा प्रकारे कलियुगामधील लोकांच्या, कलियुगी लोक जे आहे हे जास्ती सहनशील नाही आहे आणि त्यांच्यामध्ये दया कमी आहे. आणि पहिल्या स्कंदामध्ये पाहू शकतो आपण की जे धर्माचे चार पाय, सत्य, दया, स्वच्छता आणि शुद्धता. दया, क्षमा, सत्य आणि शुद्धता या गोष्टी हळूहळू कमी झालेल्या आहे आणि जसं जसं कलियुग पुढे जाईल ह्या सगळ्या गोष्टी नष्ट होणार आहे. सत्य जे आहे एका पायावरती उभं आहे, धर्माचा बैल जो आहे सध्या सत्याच्या पायावर उभा आहे आणि बाकीच्या तीन गोष्टी नष्ट झालेल्या आहे. अधर्म अंशित्रे भग्ना स्मय संगमदस्तव, नशापान, व्याभिचार आणि जुगार, मांसाहार याच्यामुळे काय झालेलं आहे, दया कमी होत चाललेली आहे. तर ही जी घटना आहे की ही घटना आईने स्वतःच्या मुलाला मारलं, त्याचे तुकडे केले, ही घटना बँगलोरमध्ये झालेली. तर मागच्या एका बुधवारी शिक्षाश्रम प्रभूंनी मंदिराच्या गीतामृत कार्यक्रमामध्ये ही घटना सांगितली की कशा प्रकारे एक 39 वर्षीय आईने स्वतःच्या मुलाचा खून केला, जो 4 वर्षाचा होता. आणि त्याचा खून केल्यानंतर ती तिथेच थांबली नाही, तर तिने काय केलं, त्या मुलाचे तुकडे तुकडे केले आणि एका बॅगमध्ये भरले. ती बँगलोरवरून गोव्याला आली होती, कॅन्डोलिम नॉर्थ ऑफ गोवा इथे, तिथे एका लॉजमध्ये थांबली. जाताना रजिस्ट्रेशन केलं दोघांचं, येताना एकटीच निघाली. त्यांना काही संशय आला नाही आणि तिने सांगून दिलं हॉटेलवाल्यांनी की माझा मुलगा त्याच्या मित्राकडे गेला आहे राहायला. तर अशा प्रकारे तिथून ती त्या मुलाचा मर्डर करून पळून जाणार होती. हॉटेलवाल्यांनी सांगितलं की आम्ही तुम्हाला फ्लाईट अरेंज करून देतो गोवा ते बँगलोर, पण ती म्हणत होती नाही की मला टॅक्सीने जायचे, माझ्यासाठी टॅक्सी करा, कारण तिला माहीत होतं एअरपोर्टवर जे हे माझ्या मुलाचे तुकडे जे तिने बॅगमध्ये भरले होते ते घेऊन जाऊ शकणार नाही, तिला तिथेच पकडतील. तर तिला पोलीस अटक नको होती, त्यामुळे तिला टॅक्सीने जायचं होतं. टॅक्सी खूप महाग होती फ्लाईटपेक्षा. पण शेवटी कोणताही गुन्हा हा पकडला जातो, कोणताही गुन्हेगार पकडला जातोस, कितीही गुन्हे लपवण्याचा प्रयत्न केला तरीही. आणि शेवटी ही बाई जे बाई किंवा आई या मुलाची ही पकडल्या गेली. आणि ही काही साधारण बाई नव्हती किंवा महिला नव्हती, ही जे फार उच्च शिक्षित होती. हिचे स्वतःचा <clears throat> AI lab होती, आर्टिफिशियल इंटेलिजन्सी लॅब होती आणि तिचं नाव आहे सूचना सेठ. आणि जगातील 100 बुद्धिमान महिलांपैकी तिची एक महिला म्हणून निवड झाली होती. विचार करा, 100 बुद्धिमान आणि बुद्धिमान व्यक्ती बुद्धिमान असूनही तिने काय केलं, स्वतःच्या मुलाचा खून करून त्याचे तुकडे करून त्याला मारून टाकलं.
आणि ती कुठे शिकली होती की हार्वर्ड युनिव्हर्सिटीमधील बर्कमॅन क्लीन सेंटर इथे 12 वर्षापेक्षा जास्त तिला डाटा सायंटिस्ट म्हणून तिचा अनुभव होता. तर इतकी शिकलेली ही महिला, पण शेवटी काय, कामेश क्रोधेश रजोगुणा समुद्भवा महाशनो महापापमान बुद्धी एनम इह वैरिणाम. की भगवद्गीतेमध्ये म्हटल्याप्रमाणे कामेश क्रोधेश, काम नंतर क्रोधात परिणत होतो आणि तो आपला सगळ्यात मोठा शत्रू आहे. त्यामुळे आपल्याकडे कोणतीही डिग्री का असेना आणि कुठल्याही टॉप युनिव्हर्सिटीमधली का असेना, एक गोष्ट कळून येते की भौतिक शिक्षण कितीही घेतलं तरी तो व्यक्ती त्याच्याकडे कॉमन सेन्स असेलच असं काही नाही आहे. आपलं मन आणि आपली बुद्धी हे आपण नियंत्रित करायला जे शिक्षण शिकवतं तेच खरं पाहिलं तर आध्यात्मिक शिक्षण आहे. आणि बाकीचं शिक्षण जर ते शिकवत नसेल, it's not education. Prabhupada म्हणायचे they are slaughter houses. त्यामुळे कधीकधी आपण पाहतो की IIT, PhD असे जेवढे हुशार लोक असतात तेवढंच ते काय करतात, वाईट कृत्य करतात, खून करतात, मर्डर करतात, आणखी भरपूर काही गोष्टी करतात. तर शिक्षण आणि चारित्र्य सध्या काय झालं, या दोन गोष्टी वेगळ्या झालेल्या आहेत. शिक्षण एका स्कूलमधून कॉलेजमधून व्यक्ती शिकत असतो, पण चारित्र्याकडे कोणी लक्ष देत नाही, न घरचे देतात ना तो व्यक्ती स्वतः देतो. त्यामुळे समाजामध्ये मंदिरांची फार आवश्यकता आहे की जिथे चारित्र्य शिकवलं जातं. लोक म्हणते अरे चारित्र्य शिकून कोण पोट भरणार आहे, पण शेवटी इथे पाहतो ही महिला जी हार्वर्ड स्कूलमध्ये शिकली आहे अमेरिकेमध्ये, शेवटी चारित्र्य चांगलं नसल्यामुळे शेवटी आता तिला भीक मागवून खावं लागेल, भीकही मिळणार नाही तिला, <laughs> तुरुंगामध्ये जाऊन राहावं लागेल. तर शेवटी चारित्र्य हे फार महत्त्वाचं आहे, ज्याला आपण काय करू शकत नाही, निग्लेक्ट करू शकत नाही. तर अशा कलियुगामध्ये खूप पूतना आहेत की ज्या स्वतःच्या बाळाला मारतात, त्याच्यामध्ये महिलांचा जास्ती नंबर आहे. आपण पूतनाला नाव ठेवतो, पूतनाला बदनाम करतो का? कारण की पूतना जे लहान मुलांची हत्या करायची, पण पूतना कधी स्वतःच्या मुलाला नाही मारलं, आहे की नाही. कंसेन प्रहिता घोरा पूतना बालघातिनी शुश्रूषार निघंती पूरग्राम वजादिषु. कंसेन प्रहिता घोरा, कंसाने पूतनाला सांगितलं होतं की तू काही दिवसांपूर्वी जन्मलेल्या सगळ्या बालकांची हत्या कर. त्यामुळे ती काय करायची, लहान बाळांना मारून टाकायची आणि त्यांचं रक्त प्यायची. पण पूतनाने कधी स्वतःच्या बाळाला मारून खाल्लं नाही किंवा मारायचा प्रयत्न केला नाही. पण कलियुगामध्ये आपण पाहतो की दररोज पेपरमध्ये काही ना काही अशा बातम्या येतात की ज्याच्यामध्ये लिहिलेलं असतं की आईने बाळाला मारून टाकलं. का बरं? कारण की अनैतिक संबंधातून जे काही मूल जन्माला येतं ते शेवटी कोणालाही नको असतं. आणि त्यामुळे अशा या कलियुगातील माता ज्या पूतनापेक्षा भयानक आहे, त्या त्यांच्या बाळाला एक तर उकिरड्यावरती फेकून देतात, नाही तर पाण्यामध्ये बुडून मारून टाकतात किंवा कुत्र्याला खायला देतात. किती भयानक आहे की आपण जे आईचं गुणगान करतो, मातृदेवो भव पितृदेवो भव, आणि त्याच माता कलियुगामध्ये काय करताय, स्वतःच्या मुलांना मारून टाकताय. शाळेमध्ये असताना आई नावाची कविता होती, फमू शिंदे यांनी लिहिलेली. आई खरंच काय असते, लेकराची माय असते, वासराची गाय असते, दुधाची साय असते, लंगड्याचा पाय असते, धरणीची ठाय असते, आई असते जन्माची शिदोरी, सरतही नाही आणि उरतही नाही. तर ही कविता आता जवळपास कोणाला नसेल शालेय अभ्यासक्रमामध्ये, पण ही आमच्या अभ्यासक्रमामध्ये होती, आई नावाची कविता फमू शिंदे यांनी लिहिलेली. तर असं चित्र आजकाल फार कमी झालेलं आहे. मुलांवरचं आईवडिलांचं प्रेम हळूहळू कमी होते, कारण की दोघांनाही जॉबला जावं लागतो आणि मुलांचं पण आईवडिलांवरती प्रेम कमी होतं. काही महिन्यापूर्वी मुंबईमध्ये एका मुलीने स्वतःच्या आईलाच काय केलं, मारून टाकलं आणि तिचे तुकडे तुकडे घरामध्ये केले आणि बाहेर त्याचा वास जाऊ नये म्हणून परफ्यूमच्या बाटल्या आणून ठेवल्या आणि परफ्यूम मारायची. आणि ही मुंबईची घटना आहे. तर दिवसेंदिवस क्षमा, सहनशीलता कमी होत जाणार आहे. तर मुलांच्या जे पॅरेंट्स मुलांची हत्या करतात त्याला एक विशेष नाव आहे, त्याला म्हणतात फिलिसाईड. तर फिलिसाईड म्हणजे काय, की ज्याच्यामध्ये आपल्या स्वतःच्या मुलाला किंवा मुलीला मारणे, याला म्हणतात फिलिसाईड. आणि याचं प्रमाण अमेरिकेमध्ये सर्वात जास्त आहे. आपल्याला वाटतं की अमेरिका म्हणजे काय, खूप सुधारलेला देश आहे, तिथे सगळे सुखाने शांतीने आनंदाने राहतात, असं काही नाही आहे, हा आपला भ्रम आहे. <laughs> तर अमेरिकेमध्ये जे हे 1 लाखामागे 8 जे आहे ते होमिसाईड होतात. होमिसाईड म्हणजे घरातलाच व्यक्ती घरातल्या लोकांना मारतो. आणि त्याच्यामध्ये फिलिसाईडचं जे प्रमाण आहे किंवा अवरेज आहे की 500 फिलिसाईड केसेस होतात अमेरिकेमध्ये दरवर्षी. म्हणजे 500 पालकांना तुरुंगवासाची शिक्षा मिळते आणि 500 मुलांना अमेरिकेमध्ये मारलं जातं. कोणाकडून? स्वतःच्याच आईवडिलाकडून. तर इतकी भयानक परिस्थिती आलेली आहे. तर त्यामुळे माता न तू वैरिणी अशी परिस्थिती जी आहे सगळीकडेच पाहायला मिळते. याच्यावरती मी थोडा अभ्यास केला की काय कारणं असतील की का बरं विशेष करून आईला हे मुलांना मारण्याची इच्छा होते. तर त्याच्यामध्ये एक कारण सांगितलेलं आहे की आउट ऑफ लव्ह म्हणजे प्रेमापोटी. हे तर कारण जरा विचित्रच आहे की प्रेमापोटी कसे काय एखादी आई आपल्या बाळाला मारू शकते. तर त्याच्यामध्ये सांगितलेलं आहे की एखाद्याची जर आर्थिक परिस्थिती ठीक नसेल तर त्या आईला तर हत्या करायची असते, आत्महत्या. मग ती काय करते, स्वतः आत्महत्या करण्यापहिले आपल्या मुलांना मारून टाकते की तिला वाटतं की मी गेल्यानंतर माझ्या मुलांची कोण काळजी घेणार. तर याच्यामध्ये बऱ्याचशा माता जे आपल्या मुलांना मारून टाकतात. आणि याच्यामध्ये दुसरा उपभाग आहे तो म्हणजे की हिंदू धर्म सोडून बाकीच्या धर्मांमध्ये असं सांगितलं जातं की नरक जे आहे ते शाश्वत आहे. एखादा नरकामध्ये गेला तर तो परत तिथून कधीच वापस येत नाही. तर काही आयांना, मातांना असं वाटतं की आता माझा मुलगा जे आहे हा मृत्यूनंतर नरकात जाणार आहे, त्यामुळे मी त्याला आत्ताच मारून टाकते की नंतर तो नरकामध्ये जाणार नाही. तर या कारणामुळे सुद्धा बऱ्याचशा माता त्यांच्या मुलाची हत्या करतात. भयानक कारण आहे. तर अशा प्रकारे दुसरं आहे की सायकिक ॲक्यूट सायकोटिक फिलिसाईड. एखाद्या वेळेस आई किंवा वडील जे खूपच वेडसर होतात, वेड्यासारखे वागतात, तेव्हा काय करतात, त्यामध्ये सुद्धा मुलांची हत्या होते. नंतर आहे अनवॉन्टेड चाइल्ड. अनवॉन्टेड चाइल्ड जे आपण जनरली पाहतो की अनैतिक संबंधामधून जे मुलं जन्माला येतात त्यांना त्यांची आई मारून टाकते. पण हे कारण जरा वेगळं आहे. अनवॉन्टेड चाइल्डमध्ये एखादी महिला आहे आणि तिला एका पहिल्या पतीपासून मुलगा झालेला आहे आणि तिला आता दुसरं लग्न करायचं आहे. तर दुसरं लग्न करायचं तर जो होणारा पती आहे तो म्हणतो की मला पहिल्या पतीपासून झालेलं मूल नको आहे. तर अशा केसमध्ये काय करते ती आई पहिल्या पतीपासून झालेल्या मुलाला मारून टाकते. तर हे एक कारण शोधनिबंधामध्ये सापडलेलं आहे. किंवा एखाद्या ठिकाणी जर आईला जॉब पाहिजे पण जॉबची कंडिशन आहे की चाइल्ड is not allowed, तर अशा ठिकाणीसुद्धा काय आहे की आई जे ती मुलाची हत्या करते. तर अशीच एक केस झाली आहे अमेरिकेमध्ये की 25 वर्ष वयाच्या एका विधवेने काय केलं की स्वतःच्या मुलाला मारून टाकलं, दोन मुलांना, कारण की जो होणारा पती होता तो म्हणे की मला तुझी मुलं नको आहे. तर तिने त्या मुलांना मारून टाकलं आणि नंतर जाळून पण टाकलं. तर अनवॉन्टेड चाइल्ड फिलिसाईड. आणि हे बँगलोरच्या केसमध्ये जे कारण आपण समजू शकतो की स्पाऊस रिव्हेंज फिलिसाईड, की नवऱ्याचा बदला घेण्यासाठी आपल्या मुलाची हत्या करणे, मुलाची किंवा मुलीची.
तर नवरा बायकोंची भांडणं या टोकाला पोहोचतात की काय होतं की शेवटी त्याचा त्रास मुलांना होतो. ही जी महिला आहे, या बँगलोरच्या महिलेने जी आपल्या मुलाचे तुकडे केले, तिचं आणि तिच्या नवऱ्याचं खूप भांडण चालू होतं आणि कोर्टामध्ये केस फाईल झाली होती आणि ते पती जे इंडोनेशियाला स्थायिक झाले होते आणि ही जी माता आहे ही बँगलोरमध्ये जॉब करत होती. तर नवऱ्याचा राग तिने काय केला, मुलावरती काढला आणि त्याचे तुकडे तुकडे करून टाकले. तर अशा प्रकारे नवऱ्याचा राग मुलावरती काढला आणि त्याला मारून टाकला. अशा प्रकारे एक केस झाली अमेरिकेमध्ये. तर मिस्टर रोनाल्ड नावाचे एक गृहस्थ होते आणि त्यांचा एका मुलीबरोबर विवाह होणार होता. तर ती जी त्यांची होणारी वधू होती ती एका ट्रिपला गेली होती तिच्या मैत्रिणीबरोबर कॅरेबियन क्रूजवरती. आणि मीनवाईल ती जेव्हा त्या शिपवरती होती, क्रूजवरती होती, या मिस्टर रोनाल्ड यांच्या वडिलांचा मृत्यू झाला. आणि मग यांनी फोन केला तिला की तू लवकर परत ये, पण ती म्हटली की मी येऊ शकत नाही लवकर, मी माझ्या मैत्रिणींबरोबर आहे. त्याला असं वाटत होतं की माझ्या होणाऱ्या भावी पत्नीने माझ्या दुःखामध्ये सामील व्हायला पाहिजे, मला सांत्वना दिली पाहिजे, पण ती काही येत नाही. आणि हा राग तो तिच्या मनामध्ये ठेवतो आणि तो ठरवतो की मी या गोष्टीचा बदला घेईल. मग त्यांचं लग्न होतं, सगळं व्यवस्थित चालू होतं. त्यांना एक मुलगा होतो टायलर नावाचा, जो 7 महिन्याचा असतो. मग तो काय करतो शेवटी, जेव्हा त्याची पत्नी घरी नसते तेव्हा तो त्या मुलाला मारून टाकतो, म्हणजे स्वतःच्याच मुलाला मारून टाकतो. का? कारण की त्याला बदला घ्यायचा असतो. तर अशा प्रकारे कितीतरी घटना आहेत की ज्याच्यामध्ये पालक जे हे मुलांना मारून टाकतात. फार भयानक आहे. प्राण्यांच्या जगतामध्ये असं कधीच होत नाही. तर यापेक्षा भयानक घटना माझ्या वाचनामध्ये आली, ती म्हणजे मिस्र म्हणजे इजिप्त या देशामध्ये, की जिथे आई स्वतःच्याच 5 वर्ष वयाच्या मुलाचा मर्डर करते, खून करते, मुंडकं कापून टाकते आणि कच्चं खाऊन टाकते. तर इतक्या भयानकपणे कलियुगामध्ये प्रकार चालू आहे की आई स्वतःच्या मुलाला मारून त्याचं मांस खाते, जसं काही एखादा वाघ माणसाची हत्या करून त्याला खातो. तर ही मिस्रमध्ये झालेली घटना आहे, ती तुम्ही काही तुम्हाला शेअर नाही करणार. झी न्यूजवरती आलेली आहे की अशा प्रकारे कलियुगामध्ये मनुष्य जे एवढा पापी झालेला आहे की स्वतःच्या मुलाला मुलीला मारून टाकत आहे. आणि छोटे नाही आहे, 4-5 वर्षाचे मोठे झालेले. छोट्यांना तर कोणी मारून टाकतं सहजपणे. आपण पाहतो पेपरमध्ये नेहमी येत असतं, अनैतिक संबंधातून जन्माला आलेला मुलगा इथे सापडला, तिथे सापडला, मारून टाकलेला.
तर कलियुग खूप भयानक आहे. आईच्या नावाला, वडिलाच्या नावाला सगळे काळीमा फासताय, बदनाम करताय या पवित्र नात्याला. तर आणखी कलियुगामध्ये आपल्याला काय काय ऐकायला मिळेल माहीत नाही. त्याच्यामुळे कलो दोष निधे राजन अस्ति ही एक महान गुणे कीर्तनादेव कृष्णस्य मुक्त संगम परम व्रजेत. कलियुग दोषांचा सागर आहे. कलो दोष निधे राजन अस्ति ही एक महान गुण, याच्यामध्ये एकच चांगली गोष्ट आहे, कीर्तनादेव कृष्णस्य, भगवान कृष्णाचं कीर्तन करणे ही एकमेव चांगली गोष्ट आहे. मुक्त संघ परम व्रजेत, तर तो जो आहे या कलियुगाच्या दोषांपासून, प्रभावापासून मुक्त राहू शकतो. अन्यथा फार अवघड आहे. आपल्याला कळत पण नाही आपण काय करतोय. आपण आपल्याला मुलाला मारून टाकतोय, स्वतःला मारून टाकतोय, नशेच्या आहारी जातोय, अनेक पाप कर्म करतो आणि नंतर रडत बसतो. तर या सगळ्या कलीच्या प्रभावापासून वाचायचं असेल तर केवळ एकच उपाय आहे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. या महामंत्राचा सतत जप करत राहणे, योग्य व्यक्तीकडून मार्गदर्शन घेत राहणे आणि मंदिरामध्ये जाऊन सेवा करणे आणि शास्त्रांचं अध्ययन करणे. ABCD, association, book reading, chanting and prasad. त्यामुळे आपलं डाएट, जर आपण मांसाहारी असू तर आपली अशाच प्रकारे क्रूर बुद्धी होणार दुसऱ्यांचं मांस खाण्याची. त्यामुळे भगवंतांना भोग दाखवलेला प्रसाद खा, भक्तांचा संग करा, पुस्तक वाचन करा, ग्रंथ वाचन करा आणि जप करा. तरच आपण या कलियुगाच्या भयानक प्रभावापासून वाचू शकतो. हरे कृष्णा. तर आज आपण इथेच थांबूया. उद्या किंवा परवा भेटूया नवीन चारोळीसोबत. हरे कृष्णा. श्री श्री राधा मदन गोपाल की जय, श्रील प्रभुपाद की जय, श्रीमद् भागवत महापुराण की जय, हरे कृष्ण महामंत्र की जय. हरे कृष्ण.